नमस्कार मित्रांनो, मी युवा शेतकरी पवन सूर्यवंशी. तर मित्रांनो, आज आपण प्रगतशील शेतकरी भागू सूर्यवंशी यांच्या आपण शेतात दोडक्याच्या प्लॉटवर आलेलो आहोत. तर मित्रांनो, या शेतकऱ्याने एप्रिलच्या एकोणीस तारखेला या दोडक्याच्या दोडक्याचा प्लॉट लागवड केली होती. तर मित्रांनो, आज या दोडक्याला सत्तर रुपये इतका मार्केट भाव मिळत आहे. आणि पाहायला गेलं तर मित्रांनो, फक्त सात दिवसामध्ये फक्त सात दिवसामध्ये तब्बल चाळीस हजाराचं भरघोस असं उत्पन्न काढलेलं आहे. तर मित्रांनो, विचार करा, फक्त सात दिवसात जर चाळीस हजाराचं उत्पन्न निघत असेल तर हा प्लॉट मित्रांनो दोन महिने कंपल्सरी रेग्युलर चालू राहणार आहे. तर विचार करा या शेतकऱ्याला उत्पन्न किती मिळेल. आणि पाहायला गेलं तर मित्रांनो, हा एकरभरचा प्लॉट नाही, तर मित्रांनो फक्त अठरा ते वीस गुंठ्यातला हा अर्ध्या एकरचा दोडक्याचा प्लॉट आहे. मेन गोष्ट ह्याच्यातली सांगायची म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपण प्रत्येक वेळेस बोलतो की रोजंदारी भेटत नाही, रोजगारी भेटत नाही, कसं करावं, कोण करणार. पण इथं मित्रांनो फक्त दोघा नवरा बायकोनं मिळून फक्त दोघा नवरा बायकोनं मिळून हा पूर्ण अख्खा प्लॉट उभा केलेला आहे मित्रांनो. इथं कुठलाही रोजंदारी न येता दोघा जणांनाच हा पूर्ण प्लॉट तयार केलेला आहे मित्रांनो. घरचे घरी केली तर शेती कधीही परवडते, घरचे घरी केली तर शेती कधीही परवडते. रोजंदाराच्या जीवावर शेती कधी झाली नाही आणि कधी होणार नाही. आणि बांधावून तर शेती करायचा विचारसुद्धा करू नका, तुम्ही नोकरी केलेली कधी पण चांगली. भरपूर लोक म्हणतात मित्रांनो शेती परवडत नाही, शेती परवडत नाही, पण शेती योग्य टेक्निकनं, योग्य नियोजनानं आणि योग्य मार्गदर्शनातून केली तर शेती एकदम चांगल्या पद्धतीची होती. उगं धुऱ्यावर उभा टाकून शेती परवडत नाही, अशा बोंबा मारून उपयोग नाही. तर मित्रांनो शेती ही चांगल्या पद्धतीनेच केली पाहिजे. तर मित्रांनो या इकडं तुम्हाला दोडक्याची क्वालिटी दाखवतो इकडं. तर मित्रांनो पाहू शकता हे दोडकं एकदम चांगल्या पद्धतीचे मित्रांनो असं दोडकं आलेलं आहे. तुम्ही याची बांधी संपूर्ण संपूर्ण बांधी पाहू शकता मित्रांनो. आजसुद्धा तुम्ही पाहू शकता किती असा जोराचा वारा सुटलेला आहे मित्रांनो, किती जोराचा वारा आहे मित्रांनो. त्या वाऱ्यामध्ये सुद्धा पाहू शकता पूर्ण बांधी हलायली, पण बांधी पडत नाही मित्रांनो, कारण तितक्या ताकदीची तितक्या क्षमतेची अशी बांधी सुद्धा केलेली आहे मित्रांनो. नुसतं उत्पन्न मिळेल नुसतं उत्पन्न मिळेल, मी हे करेल मी ते करेल म्हणून चालत नाही. पूर्ण उत्पन्न मिळण्यासाठी त्या ताकदीची मेहनत, त्या ताकदीचे कष्ट करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो, पाहू शकता. तर मित्रांनो याचा संपूर्ण बांधीपासूनचा, लागवडीपासूनचा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर लवकरातच लवकर मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.